नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आज आपण आपल्या सौभाग्य अलंकार सिरीजचा भाग सहावा म्हणजेच सहाव्या अलंकाराची माहिती, त्याचे होणारे फायदे, महत्त्व जाणून घेणार आहोत. त्यामुळे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सिंदूरविषयीच्या दोन खास अशा गोष्टी सांगणार आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा. आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा आणि शेजारी दिलेली जी घंटी आहे तीसुद्धा दाबा, कारण त्यामुळे मी जो काही नवीन व्हिडिओ टाकेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर मैत्रिणींनो, आज आपण आपल्या सहाव्या सौभाग्य अलंकार म्हणजेच सिंदूर याची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. म्हणजे त्या मागच्या काय प्रथा आहेत, त्याचे वैज्ञानिक फायदे, शास्त्रातील महत्त्व, पौराणिक कथा आणि परंपरा. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण मला खात्री आहे की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही नक्कीच सिंदूर रोज लावणार. कारण आपल्याला जोपर्यंत एखाद्या चांगल्या गोष्टीचे महत्त्व माहीत नसते, त्याचे होणारे फायदे माहीत नसतात, तोपर्यंत आपण ते करत नाही. म्हणूनच आज मी तुम्हाला सिंदूरविषयीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. तुम्ही पाहिलंच असेल की आपले जे सौभाग्य अलंकार असतात म्हणजेच मंगळसूत्र, कानातले, अंगठी, पैंजण, जोडवे हे सोन्याचे असतात किंवा चांदीचे, आणि काही आपल्या मैत्रिणींकडे हिऱ्याचे सुद्धा असतात. म्हणजेच आपण असं म्हणू शकतो की जशी परिस्थिती असेल त्याचप्रमाणे आपण हे सगळे सौभाग्य अलंकार घालत असतो. परंतु या सर्व सोळा अलंकारांमध्ये फक्त एकच अलंकार असा आहे की तो सर्वांचा सारखा असतो, तो कोणामध्ये भेदभावच करत नाही, तो म्हणजे सिंदूर. जर कोणी गरीब स्त्री असेल तिचा आणि कोणी श्रीमंत स्त्री असेल तिचा, दोघींचाही तो सारखाच असतो, त्यात वेगळे काहीच नसते. परंतु आजकाल स्त्रिया सिंदूर लावत नाही किंवा लावला तरी तो लपवून ठेवतात किंवा मग छोटासा लावतात. प्रत्येकाची त्यांची वेगवेगळी कारणे असतात. पण परंतु तुम्ही अतिशय जर गरीब स्त्रिया पाहिल्या असतील, त्या नेहमी त्यांच्या भांगेत सिंदूर भरतात, कधीच त्यांची मांग जी आहे त्या रिकामी ठेवत नाही आणि ती कुंकवानेच भरतात. त्यामुळे मला तरी असं वाटतं की प्रत्येक स्त्रीने भांगेत कुंकू भरलाच पाहिजे, सिंदूर लावलाच पाहिजे. भारतीय संस्कृतीमध्ये लग्नानंतर सर्व स्त्रिया भांगात कुंकू भरतात, कारण त्या कुंकवाचा संबंध थेट त्यांचं वैवाहिक जीवन, त्यांचं आयुष्य, सौभाग्यवती आणि त्यांच्या नवऱ्यासोबत जोडला जातो. पण मैत्रिणींनो, या गोष्टीमागे फक्त प्रथा नाही तर काही शास्त्रीय कारण देखील दडलेले आहे. लग्न हे एक पवित्र बंधन आहे, त्यामुळे लग्न समारंभाचे खूप जास्त महत्त्व आहे. लग्नाच्या प्रत्येक विधीत काहीतरी विशेष आणि खास कारण असते. यातीलच एक खास विधी म्हणजे महिलांच्या भांगेत कुंकू किंवा सिंदूर लावणे, जे की महिला लग्नानंतरही लावताना आपल्याला दिसून येतात. मात्र यामागे काय धार्मिक आणि वैज्ञानिक कारण आहे ते आपण जाणून घेऊया. मैत्रिणींनो, विवाहित आणि भाग्यवान असल्याचा सर्वात मोठा पुरावा म्हणजे भांगेत लावला जाणारा सिंदूर. भारतात सौभाग्यवतीचे लक्षण म्हणून कुंकू म्हणजेच सिंदूरकडे पाहिलं जातं. त्यामुळे महिला लग्नानंतर सिंदूर लावतात. आपल्या हिंदू संस्कृतीत सिंदूर हे विवाहितीची निशाणी असल्यामुळे अविवाहित मुली हे लावू शकत नाही. हिंदू धर्मात सिंदूर लावण्याची परंपरा ही फार जुनी आहे. महाभारत आणि रामायणातही याचा उल्लेख केलेला आहे. पौराणिक मान्यतेनुसार माता पार्वती देखील सिंदूर लावत असे. त्याचप्रमाणे एके दिवशी माता सीता शृंगार करताना आपली मांग भरत होत्या, तेव्हा तिथे उभ्या असलेल्या हनुमानजींनी त्यांना विचारले की आई, तू भांगेत सिंदूर का लावते आहेस? तेव्हा माता सीताने हनुमानजींना सांगितले की यामुळे माझे आणि श्रीरामांचे नाते घट्ट होते आणि श्रीराम दीर्घायुषी बनतात. हा संपूर्ण सोळा अलंकारांमध्ये महत्त्वाचा अलंकार आहे. बाकी शृंगार करण्यासाठी काही नसले तरी चालेल, पण पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी सिंदूर हा खूप महत्त्वाचा आहे. हे ऐकून हनुमानजींना वाटले की जर फक्त एक चिमूटभर सिंदूर श्रीरामांना दीर्घ आयुष्य देऊ शकेल तर संपूर्ण अंगावर सिंदूर लावल्याने ते अमर होतील आणि अशा प्रकारे हनुमानजींनी आपल्या अंगावर सिंदूर लावला. म्हणूनच सिंदूर लावण्याची परंपरा रामायण काळातही होती हे या संदर्भावरून सिद्ध होते आणि म्हणूनच हनुमानजींना सिंदूर प्रिय आहे आणि त्यांना तो लावला जातो. त्याचप्रमाणे गणेश पुराणातील पौराणिक कथेनुसार गणपती लहान असताना त्यांनी सिंदूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्यानंतर गणपतींनी त्याचे रक्त त्यांच्या संपूर्ण अंगावर लावले. यामुळे गणपतीला लाल सिंदूर अतिशय प्रिय आहे असे म्हटले जाते. स्नानानंतर गणपती गणपतींना लाल सिंदूर अर्पण केल्याने आपल्या आपल्याला बाप्पाचे आशीर्वाद प्राप्त होतात. घरात सुख समृद्धी नांदते. गणपतीच्या कृपेने आपल्याला प्रत्येक क्षेत्रात यश मिळते. तर आता याबद्दल शास्त्र काय म्हणते ते आपण जाणून घेऊया.
शास्त्रानुसार स्त्रीने तिचा पती जिवंत आहे तोपर्यंतच कुंकू लावावा असे सांगितले जाते. हिंदू पौराणिक कथेचा अभ्यास केल्यास आपल्याला असे दिसून येते की सिंदूर हे पतिव्रता असण्याचे प्रतीक आहे. एका कथेनुसार असे सांगण्यात येते की ज्या स्त्रिया सिंदूर लावतात त्यांच्या पतीचे रक्षण देवी पार्वती स्वतः करते. आणि एवढेच नव्हे तर तिच्या संसारावर घाला घालणाऱ्या क्रूर व्यक्तींनासुद्धा ती दूर ठेवते. म्हणूनच आजही भारतभर याच कारणामुळे स्त्रिया आवर्जून कुंकू लावतात. यातून आपल्याला पतीबद्दल आणि संसाराबद्दल असणारी त्यांची एकनिष्ठता दिसून येते. तर हा लाल रंग अतिशय शुभ मानला जातो. अनेक देशात सुद्धा हा लाल रंग चांगल्या नशिबाचे प्रतीक म्हणून मानला जातो. सौभाग्यवती स्त्रीने केसात कुंकू लावल्याने तिचे पुण्य वाढते आणि वैवाहिक जीवनसुद्धा सुखी होते. असं म्हणतात की यामुळे महिलेची सकारात्मक ऊर्जा पतीवर सुद्धा प्रभाव टाकते आणि त्यालाही नशीबवान व निरोगी ठेवते. आणि हो, सगळ्यात महत्त्वाची कारणे म्हणजे सिंदूर लावल्याने स्त्रीचे सौंदर्य खुलते. तिच्या केशसंभाराला एक वेगळीच आकर्षकता मिळते. साडीवर तर ते अजूनच खुलून दिसते. तर आता आपण बघितलं पौराणिक कथा, त्याचप्रमाणे शास्त्र, परंतु याचे काही वैज्ञानिक फायदेसुद्धा आहेत का ते जाणून घेऊया. विज्ञानाच्या म्हणण्यानुसार कुंकू हे हळद आणि लिंबू पासून तयार होत असल्याने यातील गुणधर्म ताणतणाव कमी करण्यास आपल्यात मदत करतात. याशिवाय यामुळे मेंदू अधिक सक्रिय आणि सतर्क करण्यास सुद्धा मदत मिळते. भांगेत कुंकू भरल्यामुळे रक्तदाब सुद्धा नियंत्रित राहतो. हळदीपासून तयार झालेला कुंकू आपल्याला अनेक दोषापासून सुद्धा दूर ठेवतो. यामुळे एकाग्रता वाढते आणि आपले चित्त थाऱ्यावर येते आणि एका ठिकाणी लक्ष केंद्रित करण्यास सुद्धा मदत होते. तसेच काही स्त्रियांचे कामात जास्त लक्ष नसते किंवा ज्यांना सारखा आळस येतो आणि काहीच करावेसे वाटत नाही, त्यांचे मन खूप चंचल असते, अशा स्त्रियांनी तर सिंदूर लावावाच. हे त्यांच्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकतो. त्यामुळे आपल्याकडे सिंदूर लावण्याचा आवर्जून आग्रह केला जातो, कारण यामुळे कोणतेही काम अधिक लक्षपूर्वक आणि चांगल्या पद्धतीने करण्यास मदत मिळते. तर ही होती काही वैज्ञानिक कारणे किंवा फायदे कुंकू लावण्याची. आता मी तुम्हाला, तुम्ही जर व्हिडिओ इथपर्यंत पाहत आला आहात तर त्यासाठी तुम्हाला thank you. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला दोन सिंदूरविषयीच्या खास गोष्टी सांगणार आहेत. तर त्या अशा की विवाहाच्या वेळी जेव्हा मुलगा नववधूला सिंदूर भरतो, म्हणजेच तिची मांग भरतो, त्याला सुमंगली क्रिया असे म्हणतात. आणि त्यानंतर स्त्रिया दररोज आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी हे कार्य करतात. परंतु जेव्हा लग्नात सिंदूर लावला जातो किंवा इतरही वेळी सिंदूर लावताना तो जर आपल्या नाकावर पडला तर त्याला सौभाग्याचा संकेत मानला जातो. यानंतर आता सगळं शुभ आणि शुभच होणार असं म्हटलं जातं. त्यामुळे पती आणि पत्नीतील प्रेमसुद्धा वाढते आणि जर आपल्या पतीवर काही संकट येणार असेल तर ते सुद्धा दूर होते असे म्हटले जाते. त्याचप्रमाणे एखाद्या मंदिरात किंवा एखाद्या देवाच्या ठिकाणी जर चुकून किंवा अचानक आपल्या माथ्यावर कुंकू किंवा सिंदूर जर पडला तर ते खूप भाग्यवान मानले जाते. आपल्याला त्यामुळे धन प्राप्ती होईल असा त्याचा अर्थ होतो आणि त्यानंतर आपले भाग्य चमकणार असं म्हटलं जातं. तर मैत्रिणींनो, ही होती सिंदूरविषयीची संपूर्ण माहिती. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा अलंकारासोबत. तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.